महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लग्न म्हटलं की तयारी आलीच, घरात एक प्रकारची लगबग आलीच, माणसांची धावाधाव, सामानांची ये जा आणि घरात भरलेली माणसं, असं चित्र प्रत्येक लग्न घरात दिसतं आणि कधी एकदा लग्न सोहळा व्यवस्थित पार पडतोय याची उत्सुकता नातेवाईकांना लागते. मात्र नाशिकमधील घटनेत एका लग्न घरातून वरात निघण्याऐवजी थेट अंत्ययात्रा काढावी लागल्याची घटना घडली आहे. कारण घरात मुलाच्या लग्नाची तयारी सुरू असतानाच आईवडिलांनी आयुष्याचा शेवट केल्याची घटना घडली आहे. या घटनेनं नाशिक हादरलंय. नाशिकच्या टिळकवाडी भागात ही घटना घडली आहे. या भागात शहा कुटुंब राहत होतं. शहा हे पेशानं व्यावसायिक होते आणि त्यांच्या घरी त्यांच्या मुलाच्या लग्नाची तयारी सुरू होती. त्यामुळे घरात लग्नाची लगबग सुरू होती. पाहुण्या रावण्यांनी लग्नात जेवण काय ठेवायचं, हळदी समारंभात काय थीम ठेवायची, अशा सगळ्या गोष्टींची घरात जोरात तयारी सुरू होती. पण लग्नाच्या तयारी दरम्यान आक्रीत घडलं. मुलाच्या लग्नाची तयारी सुरू असताना आईवडिलांनी आयुष्याचा शेवट केलाय. त्यामुळे लग्न घरात शोककळा पसरली. खरं तर शहा दाम्पत्यानं आधी मुलासोबत जेवण केलं, त्यानंतर आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. शहा दाम्पत्यानं विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. मुलाचं लग्न वीस दिवसांवर असताना ही दुःखद घटना घडली. या घटनेनंतर लग्न घरात शोककळा पसरली आहे. तर नवऱ्या मुलाच्या आईवडिलांनी आत्महत्या केल्यानं शहा कुटुंबियांना धक्का बसलाय. दरम्यान या आत्महत्येच्या घटनेनंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तपास करायला सुरुवात केली आहे. पण आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. पण पोलिसांनी शहा दाम्पत्याचा विसेरा राखून ठेवलाय. तसेच या प्रकरणात शहा दाम्पत्यांनी नेमकी आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.